भजारे विठ्ठला नाही तरी गेला जन्म वाया. तुकोबाराय काय सांगतात? तुम्ही या नरदेहाला आलात, मग काय करा तर देवाची भक्ती करा. कोणत्या देवाची? विठ्ठलाची भक्ती करा. मग तुकोबाराय इथे तुम्हा आम्हाला उपदेश करतात. त्याचं कारण का तर तुम्हा आम्हाला चांगलं आणि वाईट हे निवडता येतं, म्हणून तुकोबाराय मानवांना उपदेश करतात. पशु पक्ष्यांना चांगलं वाईट कळत नाही. कळतं? तुम्ही आता इथे बसला का? जागा चांगली आहे, स्वच्छ आहे म्हणून. घाणीमध्ये माणूस बसतो का? बसत नाही. माणसाला कळतं की सार काय आहे आणि आसार काय आहे. पण प्राण्यांना मात्र कळत नाही. गटारीमध्येही जाऊन प्राणी लोळणारे आहेत. मग चार पायाचेही लोळतात आणि दोन पायाचेही प्राणी गटारीत जाऊन लोळतात. त्याला काय महत्व आहे हो? काय प्राधान्य आहे त्याला? त्या जीवनाला काही उपयोग नाही, त्या जीवनाचा काही उपयोग नाही. मग मानवांना सार आसाराची निवड करता येते, म्हणून तुकोबाराय मानवांना उपदेश करतात, तुम्हा आम्हालाच उपदेश करतात. इतर प्राण्यांना उपदेश करून महाराज या ठिकाणी आपले शब्द वायाला घालवत नाहीत. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. ऐका, मग देवाची भक्ती करण्याचा उपदेश तुकोबाराय आपल्याला करतात, तुम्हा आम्हाला करतात. का बरं? तर देवाने हे जे शरीर तुम्हा आम्हाला दिलंय ना, ते कशा करता दिलंय?
देव दिला देह भजना गोमटा, देव दिला देह भजना गोमटा, देव दिला देह
गोमाता देवे दिला देह भजना गोमाता.
देव दिला देह भजना गोमटा, देव दिला देह भजना गोमटा.
दिला देह भजन गोमाता, देवे दिला देह भजना गोमाता.
देव देव पाद पादुकेत, देव देव पाद पादुकेत. देव देव पाद पादुकेत, देव देव पाद बाटिकेचा. ए उत्तम सुगती तो एक पावेल, उत्तम सुगती तो एक पावेल, उत्तम सुगती तो एक पावेल, उत्तम सुगती तो एक पावेल.